आपण पाहत आहात KS news Marathi. दरीकोणूर तालुका जत येथे खासदार फंडातून सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन खासदार विशाल पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न. यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवकचे जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे, तालुका काँग्रेस कमिटीचे बाबासाहेब मार्केट कमिटी सभापती सुजय शिंदे, भूपेंद्र कांबळे, सरपंच अमीन शेखसर, उपसरपंच चनगोंड पाटील, माजी चेअरमन विश्वास भोसले, जिल्हा सरचिटणीस गनी मुल्ला यांचेसहित अनेक मान्यवर उपस्थित होते. दरीकोणूर तालुका जत येथे खासदार फंडातून सभामंडपाचे काम मशीद परिसरातील ग्रामपंचायत हद्दीतील जागेत सभामंडप खासदार फंडातून 10 लाख रुपयांच्या निधीतून हे काम होणार आहे. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी सांगितले की जत तालुक्यातील गावासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असे आश्वासन दिले. सरपंच अमीन शेख सर यांनी खासदार विशालदादा पाटील यांनी गावासाठी सभामंडप निधीची तरतूद केल्याबद्दल आभार मानले.
ठिकाणी आम्ही सगळे नांदतो आहोत आणि या गावामध्ये एक असं कोकणात असल्यासारखं वाटतं की पाऊस झाल्यानंतर त्या ठिकाणी एक डोंगर दऱ्यामध्ये असणारं आमचं गाव आणि सगळेजण या ठिकाणी बाहेर एवढे मोठे काही उद्योगपती वगैरे काही नाहीत, पण काबाडकष्ट करणारं आमचं हे गाव आहे आणि अतिशय प्रामाणिकपणानं सर्वजण शेतीमध्ये मेहनत करून चांगल्या पद्धतीने उत्पादन सुद्धा या ठिकाणी येत आहे. अशाच पद्धतीनं वर्षानुवर्षे या ठिकाणी 2-3 वर्षानंतर कायम दुष्काळ हे म्हणजे पाचवीलाच पुजलेला असतो अशा आमच्या गावामध्ये, म्हणजे टोटल तालुक्यामध्ये. आणि आता जवळपास पाणीचं सुद्धा दादांच्या काळामध्ये जवळपास 1900 कोटी रुपये मंजूर या ठिकाणी दादा आमदार असताना, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्या काळामध्ये पाणी जतच्या विस्तारासाठी हे निधी मंजूर झाला आणि ते काम आज प्रगतीपथावर आहे. नक्कीच एक वर्षभराच्या आतमध्ये आपल्या गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये पूर्व भागामध्ये सगळं पाणी होऊन जाईल आणि खरोखर त्या पद्धतीनं आपलं त्यावेळेला आपलं गाव सुजलाम सुफलाम आणखी याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं दिसून येईल. पण दादा, आता अतिवृष्टी झालेली आहे, तरी पण गावामध्ये पण अतिवृष्टी झाली.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.